कंपनीद्वारे भरती करणारा फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विविध विभागांमध्ये कंपनीद्वारे भरती करणारा फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आदिवासींची विशेष पदभरती न करणारा फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पर्यटन स्थळांवरती मूलभूत सुविधा मिळाल्याच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
खड्डेमय रस्त्यांची दुरुस्ती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच
खड्डेमय रस्त्यांची दुरुस्ती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच
पर्यटन स्थळांवरती मूलभूत सुविधा मिळाल्याच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच.
नोकऱ्यांचं खाजगीकरण करणारा फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नोकऱ्यांचं कंपनीद्वारे भरती करणारा फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आदिवासींची विशेष पदभरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आदिवासींची विशेष पदभरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कंपनीद्वारे नोकऱ्यांची भरती करणारा फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नोकऱ्यांचा खाजगीकरण करणारा फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आदिवासींची विशेष पदभरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पर्यटन स्थळांवरती मूलभूत सुविधा मिळाल्याच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
Junnar तालुक्यातील तमाम adivasi तरुण का ज्यांना भविष्य ज्यांना भविष्यामध्ये ह्या देशाची सूत्र किंवा देश चालवण्यासाठी त्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे, असे हे अत्यंत अल्प अठरा वर्षाखाली वीस वर्षाखालील तरुण, शाळेमध्ये शिकत असणारे विद्यार्थी त्यांच्या रास्त मागण्या मागण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. परंतु शासन याच्याबाबत फार धीरगंभीर आहे असं दिसून येतं. सज्जनांनो, भारत स्वतंत्र होऊन सत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे. ज्यावेळेला भारताची घटना माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान जे लिहिलं गेलं, त्या संविधानामध्ये मागासलेपणा दूर करणे हा त्याच्यातला पूर्णपणे मुख्य गाभा होता. म्हणून बाबासाहेबांनी एस टीला साठ टक्के, एस टीला तेरा टक्के आणि ओबीसीला सत्तावीस टक्के असं मूळ आरक्षण दिलेले आहे. परंतु प्रस्तावित ही राज्य चालवणारी जी काही यंत्रणा आहे, ही यंत्रणा वेळोवेळी त्यांच्या हातामध्ये सत्ता असल्यामुळं शासनाच्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये एक नवीन अमेंडमेंट आणून काहीतरी मतभेद समाजा समाजामध्ये निर्माण करण्याचं षडयंत्र चाललेलं आहे.
या आदिवासी विभागामध्ये सर्वसाधारण बारा तेरा हजार मुलं अत्यंत कमी शिकलेले, बी एड झालेले, बी एड झालेले रोजंदारीवरती काम करत होते आणि रोजंदारीवर काम करत असताना त्यांना सात वर्ष, आठ वर्ष, नऊ वर्ष, दहा वर्ष झालेले आहेत. शासनाने ज्या भांडलो, मी प्रकल्प संचालक असताना आम्ही जे एक ठराव करून शासनाला सादर केला त्याच्यामध्ये शासनाने त्याच्यावरती असा जी आर काढला का जर दहा वर्ष कोणत्याही कर्मचाऱ्याची, मग तो सफाई कामगार असो, कामाटी असो, स्वयंपाकी असो, शिक्षक असो किंवा प्रयोगशाळा सहाय्यक असो, त्यांना पूर्णपणे सेवेमध्ये घ्यायचं आणि त्यांना पूर्ण वेतन द्यायचा असा जी आर झाला. परंतु आताचे ह्या राज्याचे प्रमुख मी अत्यंत आदर ठेवून बोलतो, कारण मी पण शासनामध्ये एक क्लास वन ऑफिसर होतो, त्यामुळे संविधान, पार्लमेंटरी भाषा याचा मला भान आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी एक सेवाभावी संस्था म्हणता येणार नाही, पण त्यांच्या मर्जीतली एक संघ एक संस्था आहे, त्या संस्थेला घोडेगाव प्रकल्पासारखे आपल्या महाराष्ट्रामध्ये चोवीस प्रकल्प आहेत. या चोवीस प्रकल्पामध्ये हजारो मुलं त्या ठिकाणी आता टेम्पररी काम करत होते. त्यांचे सात आठ वर्ष झाल्यानंतर दहा वर्षानंतर त्यांना पूर्ण सेवा मिळणार होते. ते विवाहित आहेत, त्यांना मुलं बाळ आहेत आणि त्यांचा ते ओव्हरेज झालेले आहे. जर त्यांची नोकरीची जी लिमिट आहे ते आदिवासी एस टीला अडतीस वर्ष आहे, ते जर त्यांनी एज बार केलं तर त्यांना नोकरी मिळणार नाही. ते त्यांच्या मुलांचा, त्यांच्या कुटुंबाचा, त्यांच्या जीवनाचा पूर्णपणे त्यांचा तो साचा ढासळून जाईल आणि या सर्व या मुलांच्या अन्नापासून त्यांची लेकरं बाळं वंचित होऊन त्यांना शाप मात्र ह्या जे काही ज्यांनी जो कायदा आणला त्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही, असा निसर्गाचा आणि ईश्वराचा नियम आहे. मी या ठिकाणी शासनाला अशी विनंती करतो की या लोकांनी गेले तीन महिने नाशिक या ठिकाणी माननीय आयुक्त कार्यालयासमोर धरणे धरले आहेत. त्या ठिकाणी आमच्या राज्याचे आदिवासीचे नेते माननीय नरहर झिरवळ साहेब आणि त्यांचा समेत असे चोवीस आमदार हे त्या ठिकाणी शासनाला वेळोवेळी समजवतात, सांगतात की हा आमच्यावरती अन्याय करू नका. मी असं या ठिकाणी सांगतो, जर शासनाने स्वतंत्र झाल्यापासून जर आमचं साठ टक्के आरक्षण, ओबी एस सीचं तेरा टक्के आरक्षण आणि ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण जर नक्कीच प्रामाणिकपणे राबवलं असतं तर ही वेळ कोणत्याही मागासवर्गीय जातीवर आली नसती, परंतु त्यांनी तशी ती चालवली नाही.
स्वर्गीय मधुकरराव पिचड यांच्या बरोबर आम्ही काम करताना धनगर आरक्षणाला विरोध केला. एक लाख जे बोगस आदिवासी त्यांना आम्ही विरोध केला. माननीय मुख्यमंत्री सांगितले का ती आधी संख्यामध्ये टाकायचं. आधी संख्या म्हणजे काय? माझं असं म्हणणं आहे का जर तुमची एक लाख तुम्ही आधी संख्या टाकल्यानंतर उर्वरित तुमची पदे भरू कुठ कसे भरणार तुम्ही? ट्रेजरीमधून तुमचा पगार कसा काढणार तुम्ही? हे काय आम्ही दूधखुळे आहोत का? मुद्दा असा आहे का तुम्ही आधी संख्येमध्ये टाकल्यानंतर ती माणसं शासनामध्ये कार्यरत राहतील ना. मग तुम्ही असं त्याचं स्पष्ट मानलं पाहिजे की ओपन संवर्गामध्ये जी रिक्त पदे आहेत त्यांच्यावर आम्ही त्यांना ट्रान्सफर करतो, तुमच्या जागा आम्ही मोकळ्या करतो आणि सरळ सेवे भरती तुम्ही माणसं भरा, असं का म्हणत नाही? ही जी काही शासनाची भाषेमध्ये बोलून आदिवासींची दिशाभूल करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. आणि या तालुक्यामध्ये आता हो घातल्या जिल्हा परिषदच्या पंचायतचे इलेक्शन आहेत, हजारो आदिवासी मंडळी ही इलेक्शनसाठी उत्सुक आहेत आणि या तरुणांचा अश्रू पुसण्यासाठी या ठिकाणी कोणी आलेले नाही. हे सुद्धा आदिवासी कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, हे चुकीचं आहे. आपण जर समाजासाठी जर इलेक्शन लढून समाजाची सेवा करण्याचा तुमचं धोरण स्पष्ट जर असेल तर मग हा अन्याय झालेले आहे, यासाठी तुम्ही कुठं आहात? मी मान्य तहसीलदार साहेबांना पोलीस प्रशासनाला विनंती करतो की हे यांचं रास्त जे मागणं आहे, लेखी निवेदन आहे, हे आपण घ्यावं. आपलं काम आहे का ते स्वीकारणं आणि ते शासनाला आपल्या वेगवेगळ्या विविध यंत्रणेमार्फत प्रांत साहेब, कलेक्टर साहेब नंतर शासनाला जाईल, त्याची तुम्ही कार्यवाही करायची मला खात्री आहे. परंतु त्या मुलांना जर इतक्या लहान वयामध्ये जर यांच्यावरती एवढे जर वाईट परिस्थिती असेल तर शासनकर्त्यांनी त्याची जाणीव ठेवून त्या लोकांचं अश्रू पुसलं पाहिजे. आणि मी maharashtra शासनाच्या यंत्रणेला विनंती करतो की ती आदिवासी समाजाची ती काही टेम्पररी भरती केलेली आहे, कामाटी, सफाई कामगार, नंतर स्वयंपाकी, नंतर त्याचे माळी काम करणारे, त्यानंतर शिक्षक, डी एड शिक्षक, बी एड शिक्षक, या लोकांचं येतबार झालेलं आहे. ते हजारो लोकांचं कुटुंब रस्त्यावर येणार आहे आणि त्यांचा तो शाह साप आहे. मी स्वतः संप्रदायाचा साधक आहे. जो तळतळाट हा शब्द आहे ना, हे नोकरी मी पण केलेली आहे, तुम्ही पण करत असाल. ज्याने ज्याने शोषण केले गरीबाचं त्याची परपंच चांगला होत नाही याचं मी साक्षीदार आहे. मी पण क्लास वन ऑफिसर होतो, शेवट नोकरी, आपल्या कोणत्या डाग नाही, सत्तर वर्ष रनिंगमध्ये आहे, अजून सुपारी नाही आणि सर्दी सर्दीची गोळी नाही. माझी सर्व पोरं उच्च स्तरावर काम करतात. हा माझा प्रामाणिकपणाचा आढावा आहे. म्हणून मी विनंती करतो शासनाला की आमच्या मुलांचं अश्रू पुसावं अशी विनंती. धन्यवाद. Thank you.